Microsync Technology वर आधारित ॲग्रोनोवा सुपर स्पेशालिटी विद्रव्य खते. पिकांच्या शासकीय वाढ या अवस्थेत पिकास लागणारी मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्ये यांचे समतोल असणारे ग्रेड. नंबर 1, न्यूट्रिसचे मायक्रोसिंक टेक्नॉलॉजीवर आधारित ॲग्रोनोवा सुपर स्पेशालिटी विद्रव्य खते. सर्व पिकांना सर्व प्रकारच्या जमिनीत मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्ये याची गरज पूर्ण करणारे ग्रेड. नंबर 2, साधारण जमिनीचा pH 8 पेक्षा जास्त असतो, पण ॲग्रोनोवा खते 3 ते 10 pHच्या जमिनीतही उपलब्ध होतात. यामध्ये स्फुरद पॉलिफॉस्फेट स्वरूपात उपलब्ध आहे. तसेच यातील नत्र, नायट्रेट, अमोनिकल व अमोनॉइड या तिन्ही स्वरूपात समतोल असल्याने पिकास लगेच उपलब्ध होतो आणि ferrous zinc, manganese, boron, copper ही सूक्ष्म अन्नद्रव्ये समतोल प्रमाणात व चिलेट स्वरूपात आहेत. नंबर 3, ॲग्रोनोवा खते वापरल्यास पिकांना वेगळे सूक्ष्म अन्नद्रव्ये द्यायची गरज पडत नाही. त्यामुळे सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ये पिकांच्या बदल्यात जाणाऱ्या गरजेप्रमाणे मिळतात व पिकांमध्ये सुप्त कमतरता न राहिल्याने उत्पादन वाढते. तसेच सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ये अचूक प्रमाणात असल्याने पिकावर कमतरता व टॉक्सिसिटी दिसत नाही. नंबर 4, ॲग्रिनोवा खताची प्रत्येक ग्रेड प्रत्येक पिकाच्या मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज लक्षात घेऊन तयार केलेल्या आहेत. ही खते जमिनीसाठी व पिकासाठी दुष्परिणाम मुक्त व अत्यंत सुरक्षित आहेत. ॲग्रिनोवा ग्रेड अतिशुद्ध स्वरूपात असून त्यामुळे या ग्रेड आपण फवारणीसाठी व ड्रिपसाठी कोणत्याही दुष्परिणामाशिवाय सुरक्षितरित्या वापरू शकतो. अधिक माहितीसाठी संपर्क करा.